नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा महाराष्ट्राचा लाडका रुत्सम सप्त हिंद केसरी बकासुर उद्या डोरलेवाडी बारामतीच्या मैदानात शंभर टक्के दिसणार आहे. मित्रांनो, आजच्या भुकूम मैदानात बकासुर दिसणार होता, पण काही कारणास्तव ते कॅन्सल झालं. असो मित्रांनो, पण उद्याच्या मैदानात आपला बकासुर शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मग सर्वांना प्रश्न पडतो की बकासूरचा पैरा कोणासोबत आहे? चला तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, उद्या वार गुरुवार, दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी श्री संत शिरोमणी तुकाराम महाराज केसरी भव्य असं ओपनच्या बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. मित्रांनो, हे मैदान पारंपरिक असल्यामुळे येथे बरेच टॉपचे नंदी येणार आहेत. त्यात आपला बकासूरसुद्धा शंभर टक्के येणार आहे. ठिकाण आहे डोरलेवाडी, तालुका बारामती येथे. मित्रांनो, आपला बकासूर या मैदानात शंभर टक्के येणार आहे. चला तर पैरा जाणून घेऊया. तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे वाटेगावचा पैलवानसोबत. मित्रांनो, वाटेगावचा पैलवान आणि हिंदकेसरी बकासूर ही उद्याच्या मैदानात शंभर टक्के जोडी दिसणार आहे. उद्या होणाऱ्या डोरलेवाडी मैदानात आपला हिंदकेसरी बकासूर आणि पैलवान ही जोडी मित्रांनो शंभर टक्के पलताना दिसणार आहे. ही जोडी उद्याच्या मैदानात पहिल्यांदाच पलताना दिसणार आहे, त्यामुळे आपल्याला बघण्यासाठी उत्सुकता असेल. भेटूया उद्याच्या मैदानात. धन्यवाद मित्रांनो.